नमस्कार मंडळी, आज आली आहे समुद्रकिनारी. आज आली आहे बेना बीचला. bena beach हा मर्सीस इथे आहे. तसं तर vasaiच्या आजूबाजूला भरपूर समुद्रकिनारे आणि सगळे समुद्रकिनारे खूप छान आहे. त्यातही हा bena beach जास्त आवडतो कारण इथे गर्दी नसते, वर्दळ नसते, विक्रेते नसते, म्हणजे फक्त निसर्ग, समुद्र आणि आपण. तर समुद्रकिनारी आल्यावर त्या उसळणाऱ्या लाटा, किनाऱ्याकडे झेपवणाऱ्या फेसाळत्या लाटा, त्याचा होणारा आवाज म्हणजेच तो गाज, ती ना मनाला एकदम सुखावून जाते. त्याची ना खरं अनुभूतीच घ्यावी लागते. आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी देते. किती वेळ त्यांच्याकडे बघत राहिलं ना तरीसुद्धा मन भरत नाही. किनाऱ्यावर उभं राहिलं ना तुम्ही तर पायाला स्पर्श करणाऱ्या त्या लाटा, लाटा पायाजवळ आल्यावर पायाखालची जी वाळू घस सरकते ना, ते सगळे अनुभव घेतल्याशिवाय ना सांगताच येणार नाही. आणि तो प्रत्येक अनुभव ना प्रत्येक वेळी, प्रत्येक लाटेच्या वेळी तो येणारा अनुभव वेगळा असतो. आणि त्यात तो गरजणारा समुद्र, बाजूला होणारं ते जवळजवळ ते बॅकग्राऊंड म्युझिक, त्या वातावरणात ना आपल्याला अगदी वेगळ्या वातावरणात आपल्याला घेऊन जातो. आपल्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी, एक पॉझिटिव्हिटी भरून देतो. किती वेळ तुम्ही समुद्रावर घालवणार तरी तुम्हाला तो पल कमीच वाटतो. प्रत्येक लाट जेव्हा उसळते, प्रत्येक लाट जेव्हा येते ना, ती प्रत्येक लाट वेगळी भासते. त्याचं दिसणं, त्याचं असणं सगळं वेगळं असतं. आज पाऊस असल्यामुळे आकाशात सूर्य नाही आहे, नाहीतर सूर्य जेव्हा मावळतीला जातो ना, त्याची पसरणारी ती आभा, ती लालिमा समुद्रावर जेव्हा पसरते ना, तर त्याचं रूप काही औरच दिसतं. असा हा समुद्र किंवा हे समुद्र किनारे जे आहे ना, ते मानवाला खूप आधीपासूनच भुरळ घालतात. तर तुम्हालाही आवडतं का समुद्रकिनारी आवड यायला? नक्की सांगा. आणि.